आपल्याला सांगतं, स्वातंत्र्याचा आनंद घ्या, पण त्याची खरी किंमत ओळखा. नमस्कार मंडळी, तर आज आम्ही आमच्या ऑफिसमध्ये सगळ्यांनी मिळून 15 ऑगस्ट हा दिवस खूप उत्साहाने साजरा केला. आणि सगळ्यात खास म्हणजे ही सर्व सजावट एकट्याने नाही, तर प्रत्येक टीम मेंबरने मिळून केली आहे. कुणी बलून्स फुगवले, कुणी रिबन्स लावले, कुणी पोस्टर डिझाईन केली आणि सगळ्यांनी मनापासून योगदान दिलं. या सजावटीतून आपण केवळ आपला स्वातंत्र्य दिन साजरा करत नाही, तर एकतेचाही संदेश देतो. 15 ऑगस्ट म्हणजे केवळ आनंद, झेंडे आणि गाणी नाही, तर तो आपल्या प्रत्येकाच्या कर्तव्याची आठवण करून देणारा दिवस आहे.
आज आपला 15 ऑगस्ट हा भारताचा स्वातंत्र्य दिन आहे आणि हा राष्ट्रीय सण आहे. तो आपण आज आपल्या ऑफिसमध्ये 15 ऑगस्टच्या दिवशी साजरा करीत आहोत. त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा.
जय हिंद.
जय हिंद.
तिरंग्याचा केशरी रंग आपल्याला त्यागाची प्रेरणा देतो, पांढरा रंग सत्य आणि शांतीचं स्मरण करून देतो आणि हिरवा रंग प्रगतीचा मार्ग दाखवतो. ही फक्त रंगाची गोष्ट नाही, तर आपल्या जीवनाचं तत्वज्ञान आहे. 15 ऑगस्ट आपल्याला सांगतं, स्वातंत्र्याचा आनंद घ्या, पण त्याची खरी किंमत ओळखा. कारण झेंडा फडकवणं सोपं आहे, पण त्याचा सन्मान राखणं हे आपलं खरं काम आहे. कारण आता आपण घेतलेल्या प्रत्येक मोकळ्या श्वासामध्ये आपल्या क्रांतिकारांचं बलिदान आहे.
सर्वांना स्वातंत्र्य दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
जय हिंद.
जय हिंद, जय भारत.
जय.
15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी यातला फरक आपल्या लोकांना बऱ्याच जणांना माहिती नाही आहे, तरी बहुतेकांनी याची माहिती घ्यावी. गुगल, यूट्यूब याच्यावर सर्च करून तुम्ही 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीमध्ये ध्वजारोहण कशा पद्धतीने करतात याची माहिती मिळवावी.
धन्यवाद.
सांगा, 15 ऑगस्ट काय आणि 26 जानेवारी काय? चला बघा, इथनं सुरुवात. 15 ऑगस्टला ध्वजारोहण होतं, म्हणजे खालनं झेंडा पंतप्रधानही करतात, लक्षात ठेवा. 15 ऑगस्टला पंतप्रधान ध्वजारोहण करतात स्वतंत्रता, आणि 26 जानेवारी राष्ट्रपती ध्वजावंदन करते. वरतीच ध्वज असतो, तो फक्त खाली घेतला जातो. ध्वजाचा कापड खाली घेतला म्हणजे दोरी खाली घेतली जाते, तो तसाच असतो वर. हा फरक आहे, कारण स्वातंत्र्य दिवस आणि प्रजासत्ताक दिवस हा फरक आहे. तो रेकॉर्ड केला.
ओके. हां.
हे भगवान.
ए बाबा, एक और झकास चीज दिखाओ क्या? हाँ, ये इधर आ.
कोकण कन्या वगैरे.
इस सज्जन को क्या तकलीफ है भाई?
निकालना होता है.
सुनिधि फुगा, वो हवा जा रहा है उसका.
कल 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 निकाल व्लॉग.
आजची नाही भेटायची.
आज मैं रेडी नहीं होके आई हूँ. I am at my worst.
बोला.
कल के लिए प्रिपरेशन चल रहा है.
इसको बोल रहे मेरे
हाँ सर, मगासारखं करा.
जय महाराष्ट्र बोल.
हिंदुस्तान जिंदाबाद है, जिंदाबाद था, जिंदाबाद रहेगा.
बोलायचा का सगळ्यांना? थांबा, या पहिला.